ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. लवकरच दिवाळी येऊ घातलेली आहे, त्यामुळे सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. स ही दिवाळी सगळ्यांची आरोग्यदायी, भरभराटीची आणि समृद्धीची जावो ही परमपूज्य आईंच्या चरणी प्रार्थना. आणि माझ्या मते ही दिवाळी आपल्याला जास्तीत जास्त परमपूज्य आईंच्या जवळ नेणारी आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आचरण करून घेणारी ठरो, ह्या माझ्या जास्तीत जास्त सर्वांना शुभेच्छा असतील. आता मागच्या आठवड्यात आपण बघितलं की भक्तीचे ते वर्म जयाची हाती तया घरी शांती क्षमा दया. यामध्ये भक्ती म्हणजे काय हा एका शब्दावर आपण मागचा व्हिडिओ केला होता. आता सगळ्यांना भक्ती म्हणजे काय हे कळलं. आता सगळे भक्ती करायला तयार झाले, त्याप्रमाणे संतांना अभिप्रेत भक्ती करायला सगळे तयार झाले. पण आता अडचण आहे आपल्या स्वभावाची, आणि आपला स्वभाव हा परमेश्वर प्राप्तीसाठी पूरक आहे का मारक आहे याचा अभ्यास सुद्धा करायला पाहिजे हे संतांनी सांगितले. पण ह्या विषयाकडे आजवर खूप जणांनी लक्ष दिलेलं नसेल, म्हणून आज हा विषयावर व्हिडिओ करण्यात करण्याचं मी ठरवलं. आता फक्त आजच्या भागात हा विषय संपणार नसून येणाऱ्या तीन चार भागांमध्ये हा विषय पुरून उरणार आहे. आज आपण भक्तीमध्ये तमोगुणी वृत्ती पूरक एक मारक हे बघणार आहोत. त्याआधी समर्थ रामदास म्हणतायत की सत्वगुणे भगवत भक्ती, रजोगुणे पुनरावृत्ती आणि तमोगुणे अधोगती पावती प्राणी. मग आता ह्या ओळींमधनं जरी सगळं क्लिअर होत असलं तरी आपले स्वभाव कोणत्या वृत्तीला मॅच करतायत आणि ते करत असताना आपल्यामध्ये काय बदल करायला पाहिजे तर आपल्याकडनं भक्ती घडू शकते, हे आज आपण ह्या व्हिडिओमधनं बघण्याचा प्रयत्न करूया. संत म्हणतात की आपला आपलं शरीर हे त्रिगुणांनी बनलेलं आहे. त्रिगुण म्हणजे हेच की सत्व, रज, तम, आणि ह्या गुणांचा सारखा धुडगूस आपल्या आतमध्ये चालू असतो असं परमपूज्य आई म्हणायच्या. हार्मोनल इम्बॅलन्स आम्ही मेडिकल भाषेत म्हणतो, तसं हे त्रिगुणांचा इम्बॅलन्स आपल्या शरीरामध्ये सारखा होत असतो. कोणते दोन गुण एकत्र येतील त्यावर माणसाला कोणती गती मिळेल हे ठरतं. हां, अगदी कान देऊन ऐका. कोणते दोन गुण तीना तीनामधले एकत्र येतील त्यावर माणसाची गती अवलंबून आहे. इतके हे त्रिगुण आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहेत.
आता ह्या त्रिगुणांमुळे आपला स्वभाव पण ठरतो असं म्हटलं जातं. कोणत्या कोणता तरी एक गुण तीन मधला प्रबळ ठरतो आणि तो गुण आपला स्वभाव ठरवतो असं पण संत सांगत आहेत. मग प्रत्येक गुणाची काहीतरी वैशिष्ट्ये आहेत, ती आपण येणाऱ्या भागात बघणारच आहोत. आणि त्यावर काय उपाय, आपले व्हिडिओज हे फक्त इन्फॉर्मेटिव्ह नसून प्रत्येक गोष्टीवर काय सोल्युशन आहे ह्याचा पण मी साधारण विचार करून तुमच्यापुढे मांडत असते. कारण नुसतं थेरॉटिकल नॉलेज कधीच उपयोगी पडत नाही व्यवहारात सुद्धा, प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन कसं करता येईल. आता इतक्या सखोल जायची काय गरज आहे तुम्ही म्हणाल, तर ज्यांना फक्त अनुभव यायला हवेत ते एवढ्या सखोल जाणार नाही, पण ज्यांना पारमार्थिक उन्नती आणि प्रगती करून घेऊन ह्या जन्माचं सार्थक करायचं असेल त्यांच्यासाठी हा अभ्यास नक्की दोनशे टक्के उपयोगी पडेल, ह्यात शंकाच नाही. आता भक्तीत तमोगुणी वृत्ती काय काम करते हे आपण बघूया. तम म्हणजे अंधार, आणि अंधार आपल्याला नेहमी खाली खेचण्याचंच काम करतो. म्हणून समर्थ रामदास म्हणतायत की तमोगुणे अधोगती पावती प्राणी. हा विचार लक्षात घ्यायला पाहिजे आपल्याला. मग तमोगुणी माणूस कसा असतो, त्याची वैशिष्ट्य, आपल्यामध्ये जसे गुण आहेत का, ह्याचं चिंतन मनन आपण आज ह्या व्हिडिओ नंतर करणार आहोत. तुम्ही म्हणाल दिवाळीच्याच दिवशी हा व्हिडिओ व्हिडिओ कशाला, तर ते पुढे पण मी सांगणार आहे की दिवाळीच्या दिवशीच अंधार नाहीसा करण्याचा दिवस आहे आणि हृदयातला अंधार नाहीसा करायचा असेल तर हा व्हिडिओ सगळ्यांना फायदेशीर ठरेल. मग तमोगुणी माणूस कसा असतो, त्याला कोणतंही चांगलं काम कोणीही केलेलं आवडत नाही. स्वतः तर तो काही करत नाहीच, पण कोणीही इतरांनी काही चांगलं केलेलं त्याला आवडत नाही. दुसऱ्यांचा द्वेष करून दुसऱ्याच्या भजनात व्यत्यय आण विघ्न आणण्याचं काम तमोगुणी माणूस करतो. त्याच्यानंतर पाप करण्याची त्याला कधीच भीती वाटत नाही. मी पण अशी माणसं भरपूर बघितली आहेत. मी देवाला घाबरते, मी बाकी जगात कोणालाही घाबरत नाही, पण मी माझ्या आईवडिलांना आणि देवाला नक्की घाबरते की कोणतंही काम करताना त्यांना हे आवडेल का. हा धाक ज्या माणसावर असतो तो वाईट मार्गाला जाऊ शकत नाही. तमोगुणी माणसाची असंख्य लक्षणं सांगितलेली आहेत, त्यातली ठराविक ठळक लक्षणंच आपण बघत आहोत. मूर्खपणा, अज्ञानी लोक, किंवा ज्यांना क्रोध जास्त येतोय, भ्रमात राहणारी लोक, निराशा, कायम दुःखात असणारी, आळशी, सुस्तावलेली, निष्क्रिय लोक जे काहीच करत नाहीत, प्रमाद ज्यांच्याकडनं घडतात, खोटेपणा, बहाणे करण्याची वृत्ती, उन्मत्तपणा, कपटीपणा, ज्यांना भांडणं आणि मारामारीची हौस आहे किंवा आईवडिलांचा जे सतत अपमान करतात, असे लोक स्वतःही दुःखी राहतात आणि दुसऱ्यालाही दुःखी करतात. त्यांना तामसी भोजन अतिशय आवडतं, सुस्तावणारे पदार्थ त्यांना आवडतात.
त्यांची भूक फार मोठी आहे, झोप त्यांना अतिशय प्रिय आहे. मग अशी आळशी आणि सुस्तावलेली लोकं स्वतःसाठीच कष्ट घ्यायला तयार नाहीत, तर ते देवासाठी काय करणार? म्हणून संत म्हणतात की तमोगुणी वृत्ती ही भक्तीमध्ये त्याज्य ठरलेली आहे. अशा लोकांना भक्ती करावीशी वाटली तरी त्यांच्या हातून भक्ती होत नाही, म्हणून तमोगुण हा त्याज्य मानलेला आहे. मग अशा लोकांसाठी उपाय काय सांगितला, तर त्यांनी आधी स्वतःवर काम करण्याची गरज आहे. त्यांच्याकडनं एक माळ पण दिवसभरात नामस्मरणाची जर केली जात नसेल तर ते देवासाठी अजून काय जास्तीचं करणार, असं संत म्हणत आहेत. आणि संतांनी इम्पॉर्टंट एक सूचना इथे दिलेली आहे, अलर्ट, की अशा लोकांनी, तमोगुणी लोकांनी रजोगुणाशी पार्टनरशिप किंवा सख्य किंवा त्याची संगत धरू नये. अशा लोकांनी जर रजोगुणाची संगत धरली तर हे तम रज आणि तमगुण एकत्र येऊन अशा लोकांकडनं कोणाचा जीव घेतला जाऊ शकतो, असे लोक आत्महत्या करू शकतात किंवा गोहत्या त्यांच्याकडनं होऊ शकते. जे लोक शार्प शूटर किंवा सराईत गुन्हेगार असतात ते रज आणि तमगुणाच्या आधिपत्याखाली असतात. निर्दयी लोक असतात, दुसऱ्याला आनंद देऊन सुख मानणारे लोक असतात, अघोरी विद्यांचा वापर करणारी लोक या आधिपत्याखाली असतात. तसंच देवाची सत्पुरुषांची निंदा करणारी लोक ही सत रज आणि तमगुणाच्या आधिपत्याखाली आलेली असतात. आता याचं सुंदर उदाहरण द्यायचं तर मी श्रीकृष्णाच्या वेळेला पण भागात दिलेलं आहे, ते म्हणजे तमो आणि रजोगुणात एकत्र येणं म्हणजे कंस आणि जरासंध, कंस आणि पुतना. मग अशा लोकांना जर भक्ती करायची असेल तर संत काय उपाय सांगतायत तो पण आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. संत म्हणतायत की तमोगुणी वृत्ती माणसांनी कायम सत्व गुणाची संगत करावी. म्हणजे जर रावणाने बिभीषणाची संगत केली असती तर रामायणाचं चित्र पालटलं असतं. मला संत काय उपाय सुचवत आहेत? संत म्हणतात अशा माणसाने देवाची प्रार्थना करावी, सत्संगती करावी आणि रोज थोडा वेळ का होईना उपासना भजन करण्याचा प्रयत्न करावा, ज्या योगे देवाला करुणा येऊन देवच त्यांच्या आजूबाजूला अशी व्यवस्था निर्माण करेल ज्या योगे तमोगुणी माणसाची बुद्धी योग्य दिशेने काम करून त्याचे तमोगुण पण हळूहळू दूर होतील. आजच्या विषयाची मॉरल ऑफ the story काय आहे, तर तमोगुणी माणसांनी रजोगुणी माणसाची संगत टाळावी आणि सत्वगुणाची संगत करून आपली आपल्याला चांगली गती प्राप्त करून घ्यावी. असं केलं नाही तर समर्थ रामदास म्हणतात तसं तमोगुणी अधोगती पावती प्राणी. अधोगती म्हणजे काय, की नीच योनींना परत जन्म घ्यावा लागेल, परत नरक यातना भोगाव्या लागतील आणि तशा नको असतील तर भगवत प्राप्तीसाठी आपला स्वभाव किती महत्त्वाचा आहे याची जाणीव मी आज आपल्याला ह्या व्हिडिओच्या निमित्ताने करून दिली. ह्या हा विषय आपण सर्वांनी फार मनावर घेतलेला नव्हता किंवा आपल्या लक्षात आलेला नव्हता. तो किती महत्त्वाचा आहे हे आपण येणाऱ्या अजून दोन तीन भागात बघणार आहोत. पुढच्या भागात आपण रजोगुणी माणूस भक्तीसाठी किती उत्तम ठरू शकतो, त्याने काय कोणती गोष्ट केल्यावर तो उत्तम ठरू शकतो हे आपण बघणार आहोत. त्यानंतर सत्वगुणी माणसाचं लक्षण बघून त्याला किती फायदा होतो भक्तीत ते बघणार आहोत. आणि त्याच्या पली पुढे पुढच्या व्हिडिओत तुटली हळहळ त्रिगुणाची, म्हणजे ह्या त्रिगुणाच्या पलीकडे जाऊन भक्ती कशी करायची हे पण आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज दिवाळीच्या दिवशी घरात आणि बाहेर दिवे तर पेटवायचे आहेतच, पण खरा दिवा हा आपल्या हृदयात पेटला पाहिजे. हृदयात अंधार असेल तर बाहेर पेटलेल्या हजारो पणत्या निरर्थक ठरतील. दिवा हे ज्ञानाचं प्रतीक आहे. हृदयात दिवा लावणं म्हणजे एका निश्चित ध्येयाने दिवाळी साजरी केल्यासारखं आहे. तुकाराम महाराजांसारख्या संतांना रोजचीच दिवाळी आहे. सदा सण सात आम्हा नित्य दिवाळी, कारण दररोज त्यांच्याकडे अखंड सुख आहे. आणि असं प्राप्त करण्यासाठी आपल्या हृदयात ज्ञानसूर्याचा उगम झाला पाहिजे. तो होण्यासाठी सततचा नेम, उपासना, अभ्यास आणि आपला स्वभाव किती महत्त्वाचा ठरतो हे आपल्याला ह्या व्हिडिओमधनं कळेल. आणि असं झाल्यावर मग दुःखाचा समूळ नाश होऊन अखंड सुखाचा उदय होईल. दिवाळीच्या दिवशी तमोगुणी अंधकाराला नाहीसं करण्यासाठी परमपूज्य आईंनाच प्रार्थना करूया आणि संगत संतन की करले जन्म का सार्थक कछु करले. दिवाळीच्या चार दिवसात सुद्धा घरी भजन करा. आमच्या आजीनी दिलेला नेम आहे आम्हाला, दररोज आम्ही सगळ्या आमच्या घरी पहाटे भजन करण्याचा नेम, त्याने पॉझिटिव्हिटी येईल आणि खरा हृदयातला अंधकार दूर व्हायला मदत होईल. धन्यवाद.